नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत याविषयी महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, कोणते ते महत्त्वाचे सहा बदल करण्यात आलेले आहेत याविषयी माहिती पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत सहा बदल. यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सादरीकरण करण्यात आले. ही योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी नियम, अटी व शर्तीमध्ये सहा बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता आपण इथे की पंधरा ते एकोणीस ऑगस्टला हा पहिला हप्ता जमा होणार. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की पंधरा ते एकोणीस ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार. लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्यांची रक्कम म्हणजेच तीन हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमधील ते सहा महत्त्वाचे बदल. तर मित्रांनो, नंबर एक पाहू शकता तुम्ही की यामध्ये योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. तसेच एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच इथे पाहू शकता की मित्रांनो, नंबर तीनमध्ये ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. तसेच नंबर चार तुम्ही पाहू शकता की केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरा ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. तसेच नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. तसेच नंबर सहा, ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा करण्यात यावा. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमधील हे काही महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत, याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहेत की तुम्ही इथं पूर्ण पाहू शकता की या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. तसेच एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेविषयी काही महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत, तर याविषयी माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.